माझ्या ह्या रॅपलिंगच्या एक्सपिरियन्सच्या वेळेस माझा Insta360 nagphaniच्या या बेसॉल्ट रॉकला घासला, काही स्क्रॅचेस देखील आले. ह्या ट्रेकच्या वेळीस मला एक अनुभव आला, तो म्हणजे आईवडिलांनी पोरांवर न केलेले संस्कार. त्याबद्दल या व्लॉगमध्ये मी आवर्जून बोलणार आहे. मुंबई पुणा एक्सप्रेसवेवरती प्रवास करताना हा सुळका आपण नेहमी पाहिला असेल. अमृतांजन ब्रिजजवळ तो दृष्टीस पडतो. लहानपणापासून मला या सुळक्याबद्दल खूप कुतूहल होतं आणि कालांतराने मला समजत गेलं की इथे rappelling देखील केली जाते. मग काय, माहिती घेतली आणि निघालो rappelling करण्यासाठी. ह्या व्लॉगमध्ये मी माझा रॅपलिंगचा अनुभव ड्युक्स नोजचा किंवा nagphaniच्या सुळक्याचा शेअर करणार आहे. होय, हा मीच आहे rappelling करताना. खूप थ्रिलिंग आणि खूप एक्सायटिंग असा अनुभव या व्लॉगमध्ये मी शेअर करतोय. मी आहे प्रथमेश माने, सह्याद्रीचा एक ट्रेकर महाराष्ट्रातून. Welcome to my YouTube channel Prathamesh Mane Vlogs. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बरेचसे नवीन नवीन कंटेंट आणि वेगवेगळे अनुभव तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. लांबून पाहताना हा सुळका एकच दिसतो, पण इथे आल्यावर, हा ट्रेक केल्यावर आपल्याला इथे समजून येतं की हे दोन वेगवेगळे सुळके आहेत आणि nagphaniच्या सुळक्यावरती महादेवाचं मंदिर आहे. nagphaniच्या सुळक्यापर्यंत यायला किंवा dukes nose ज्याला आपण म्हणतो इथपर्यंत यायला आपल्याला कुरवंडे गाव गाठावं लागतं. कुरवंडे गाव इतिहासात सुवर्णपानामध्ये कोरलेलं नाव आहे. ह्या गावामध्ये खुद्द नेताजी पालकर व छत्रपती शिवराय येऊन गेल्याची नोंद आहे. मध्यरात्री 12पासून आम्ही हा प्रवास सुरू केलेला आणि जवळपास 3 वाजेपर्यंत आम्ही ह्या गावात पोचलो, कारण नेहमीप्रमाणे लोणावळा खंडाळा घाटात आपल्याला ट्राफिक भेटतं. इथे पोचल्यावर कुरवंडे गावातल्या एका मंदिरात आम्ही आराम केला. आराम झाल्यावर फ्रेश झालो, ब्रेकफास्ट केला आणि ज्या ग्रुपबरोबर मी आलेलो त्यांचे इन्स्ट्रक्शनचा सेशन सुरू झाला. महादुर्ग ॲडव्हेंचर्सची टीम खूप प्रोफेशनल आणि वेल ट्रेंड आहेत, सर्टिफाईड देखील आहेत, त्यामुळे तुमच्या पूर्ण सेफ्टीची जबाबदारी ते घेतात. सगळे सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स, ट्रेकचे गाईडलाईन्स ते इथे आम्हाला समजवत होते. हे सर्व सेशन झाल्यावर आम्ही ह्या मंदिरापासून ट्रेक सुरू केला. तोपर्यंत सूर्योदय व्हायलाच लागला होता. जवळपास 25 ते 30 पार्टिसिपंट्स आमच्याबरोबर या ग्रुपमध्ये होते. हा आहे कुरवंडे गावापासून घेतलेला ड्रोन शॉट. ह्याच्यात जे आपल्याला ट्रेल मार्क्स दिसत आहेत त्यांनीच आपण हा ॲसेंट करतो व पोचतो nagphaniच्या डोंगरावरती. हाच तो nagphaniचा सुळका.
वाटेत आम्हाला इंद्रायणी नदीचा उगमस्थान देखील दिसला. त्या जागेचे दर्शन घेतले व पुढे ट्रेकची सुरुवात केली. अर्ध्या वाटेत पोहोचताच, उंचवट्यावर येताच मला डोंगरांमध्ये दडलेले धुकं व ढग दिसू लागले. जसे जसे आम्ही डोंगरावर चढत होतो तसे तसे सूर्यदेव देखील डोकं वर काढत होते. इथून दिसणारा हा विहंगम दृश्य सह्याद्रीचा, सूर्योदयाचा व धुक्याचा आपल्याला प्रेमातच पाडतं. जवळपास एक तासाच्या ट्रेकनंतर आपण वरती पोहोचतो व सर्वप्रथम आपल्याला दिसते ते महादेवाचे मंदिर. महादेवाच्या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला शिवलिंग देखील दिसून येतं. इथल्या महादेवांचं दर्शन घेतल्यावर आजूबाजूला फिरताच एक सुंदर आणि मनमोहक असं दृश्य पाहायला मिळाले. महादेवांचे दर्शन घेतल्यावर आजूबाजूचा परिसर न्याहाळताना हे माझ्या दृष्टीस पडलं. प्रचंड असा सह्याद्री आणि त्यावर धुक्याची चादर. इतका सुंदर आणि मनमोहक अनुभव हा मला कुठेच पाहायला मिळाला नव्हता. आम्ही वरती येईपर्यंत महादुर्ग ॲडव्हेंचर्सच्या टीमनी सेटअप बनवायला सुरुवात केली होती. सेटअप करायला जवळपास एक तास गेला. एक तासानंतर एकेका पार्टिसिपंटला खाली सोडायला सुरुवात केली. आमची वेळ यायला टाईम होता आणि तोपर्यंत आम्ही इथे तिथे भटकत होतो. रिसेंटली जे मिसिंग लिंकचं कन्स्ट्रक्शन चालू आहे मुंबई पुणा एक्सप्रेसवेवरती, त्याचं कन्स्ट्रक्शन इथे आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराच्या आजूबाजूला अगरबत्ती व तेलाच्या बाटल्यांचा कचरा दिसून येतो. पाहायला खूप वाईट वाटतं, पण इथले ग्रामस्थच यासाठी जबाबदार असणार. जे कोणी पूजेसाठी येतं ते जेव्हा साहित्य घेऊन येतात तर ते परत का नाही घेऊन जात? फेरफटका मारताना आमच्या ग्रुपमधले दोन मुलं सापडली, जे शिवलिंगासमोर शूज घालून जात होते. त्यातल्या एका मुलाला समजावलं, त्यांनी शूज देखील काढले. त्याच्याबरोबर असलेली त्याची मैत्रीण शिवलिंगाजवळ शूज घालून जात होती. सगळ्यांना वेगवेगळं समजवावं लागतं आणि हे पाहायला खरंच खूप वाईट वाटलं. ह्या शिवलिंगासमोर आपलीच हिंदू मुलं मुली शूज घालून जातात. आईवडिलांनी केलेले संस्कार इथे दिसून येतात. गाढवपणा आहे, मूर्खपणा आहे. फोटो काढण्याच्या नादात आपण कुठे उभे राहतो, शूज घालून कुठे पाय देतो हे देखील आपल्याला समजत नाही. जसे जसे rappelling सुरू झालेले तसे तसे एक एक पार्टिसिपंट कमी होत चाललेले वरचे. हा मी ड्रोन शॉट घेतलेला, आमच्याबरोबर असलेला एक पार्टिसिपंट rappelling करत होता तेव्हाचा. फक्त मुलंच नाहीत तर स्त्रिया, मुली या देखील रॅपलिंगमध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करताना दिसल्या. कुठलीही भीती, कुठलीही चिंता न बाळगता सहजपणे त्यांनी रॅपलिंगची सुरुवात केली.
सर्वजण दुसऱ्यांचे rappelling होईपर्यंत आराम करत होते. आम्ही देखील मंदिराजवळ तेच केले. mahadurg adventureचं खरंच कौतुक केलं पाहिजे. यांच्यामध्ये एक प्रॉपर बॉन्डिंग आणि एक प्रॉपर टीमवर्क मला पाहायला मिळालं, जे बऱ्याचशा ग्रुपमध्ये मला दिसले देखील नाही. एखादा जेव्हा rappelling करून खाली जातो तेव्हा ती रोप परत वरती खेचावी लागते. हा आहे ध्रुव पेडणेकर, पेडणेकर काकांचा मुलगा, जे माझ्याबरोबर बऱ्याचशा ट्रेक्समध्ये आपण पाहिले असतील. हा याचा रॅपलिंगचा दुसरा किंवा तिसरा अनुभव असेल, पण खूप सहजरित्या त्यांनी हा पार पाडला. एकदम कम्फर्टेबली त्यांनी रॅपलिंगची सुरुवात केलेली आणि शेवटी तो सहजपणे पोचला देखील. ही होती पल्लवी, आमच्या ग्रुपमध्ये पेडणेकर काकांच्या ओळखीची होती आणि त्यामुळे त्यांच्या थ्रू माझी देखील हिच्याशी ओळख झाली. ही स्वतः एक बाईक रायडर देखील आहे व लाँग राईड्सला जाते. जवळपास 2 वर्षांनी ती rappelling करत होती, त्यामुळे तिच्यात थोडासा नर्वसनेस दिसून आला. कधीही भगवा हाती धरला की एक अभिमान वाटतो आपल्या इतिहासाचा, आपल्या संस्कृतीचा. शांत असला की साधू संतांचा हा महाराष्ट्र खरंच खूप सुंदर दिसतो आणि चिडला की छत्रपतींचा महाराष्ट्र रौद्र रूप धारण करून गनिमांच्या अंगावर तुटून पडतो. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, बाजीराव, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांचा इतिहास हा सह्याद्री दररोज सांगतो. इथून मला विसापूरचा किल्ला दृष्टीस पडला. त्याच्याच बाजूला लोहगडचा किल्ला व जवळच तुंगचा किल्ला देखील दिसतो आणि तुंग आणि लोहगडच्या मध्ये पवना धरण आपल्याला दिसून येतं. आता आमची वेळ होती rappelling करायची. पेडणेकर काका Insta 360 पाठीवरती लावून निघाले. त्यांना बेल्ट लावला व त्यावर प्रॉपरली अटॅच केला Insta 360, त्यामुळे हे फुटेजेस आपल्याला पाहायला मिळतात. काकांनी बरेचसे थ्रिलिंग आणि ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत आणि dukesnose जसं माझं स्वप्न होतं तसंच त्यांचं देखील होतं. खूप सहजरित्या ड्युक्स नोजचं हे rappelling त्यांनी पार पाडलं. 350 फुटाचा हा कडा उतरणं वाटताना सोपं वाटतं, पण ज्यावेळीस तुम्ही त्या ठिकाणी पोचता, जेव्हा तुम्ही ते rappelling करता तेव्हा नर्वसनेस येतो. हाईटची थोडीशी धाकधूक देखील वाटते. हे आपल्यासाठी रोजचं तर नाहीच. समोर दिसणारा मिसिंग लिंक थोडासा इथे दिसत होता. हा आहे काकांचा ओव्हरहँगवरचा फुटेज.
ह्या ओव्हरहँगवरती काकांनी 360 टर्न घेतला व त्याचवेळीस माझा इन्स्टा 360 इथल्या पाषाणाला घासला गेला. थोडेसे स्क्रॅचेस आले, लेन्सवरती छोटासा स्क्रॅच आला आणि काका लगेचच पोचले. आता वेळ होती माझी. मी शेवटचं rappelling शीतकड्याचं केलेलं. आय बटनमध्ये आपल्याला त्याची लिंक मी शेअर करतोय. तो पण जवळपास 350 फुटाचा अनुभव होता आणि हा देखील तेवढाच. बऱ्याच महिन्यानंतर rappelling करत होतो, त्यामुळे थोडीशी धाकधूक मनात वाटत होती. वरच्या महादुर्ग ॲडव्हेंचरच्या टीमने मला खूप सपोर्ट केला. मग काय, सुरू केलं. छत्रपती शिवरायांना आठवलं, छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आठवला व उतरलो. उतरायला सुरुवात केली. आपण जेव्हा rappelling करतो तेव्हा बेबी स्टेप्स घ्यायचे असतात आणि हे धडे मी आधीच्या एक्सपिरियन्सेसमधनं शिकलो होतो. हे छोटे छोटे बेबी स्टेप्स घेऊनच आपल्याला रॅपलिंगची सुरुवात करावी लागते. कधी कधी मध्येच ओव्हरहँग येऊ शकतो आणि त्यामुळे तुम्ही रोटेट होऊ शकता. रोटेट झाल्यानंतर तुम्ही कंट्रोलमध्ये नाही राहत. त्यामुळे जेव्हा rappelling करता त्यावेळीस सांभाळून करावे, हळू करावे, घाई करू नये. हा माझा थ्रिलिंग अनुभव मी शब्दामध्ये कधीच सांगू नाही शकणार. नक्कीच थोडासा नर्वसनेस येतो, पण ह्याच्यातूनच आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. जेव्हा मी rappelling करत होतो तेव्हा चेस्ट बेल्टनी मी गोप्रो अटॅच केला होता. हे असं टेक्स्चर आपल्याला बेसॉल्ट रॉकचं दिसून येतं. rappelling झाल्यानंतर खाली पोचताच नितेश दादानी म्हणजे महादुर्ग ॲडव्हेंचरच्या टीम मेंबरनी मला साईडला बसवले. माझी रोप माझ्यापासून सेपरेट केली व सेल्फ अँकरनी साईड साईडनी ट्रॅव्हर्स मारत टीमकडे जायला सांगितले. ह्या डोंगराला पॅरलल जेव्हा आपण चालत जातो, जो रस्ता असतो त्याला ट्रॅव्हर्स म्हणतात. हा ट्रॅव्हर्स पार करून मी पेडणेकर काका, ध्रुव आणि स्वप्नील दादाकडे पोचलो. ही पायवाट खरंच खूप छोटी आहे आणि त्यामुळे चालताना देखील सांभाळून चालावे लागते व दरवेळीस आपल्याला हा सेल्फ अँकर एका सेगमेंटपासून दुसऱ्या सेगमेंटमध्ये अटॅच करत जावं लागतं. ट्रॅव्हर्स करून मी मित्रांपर्यंत माझ्या पोचलो. आता इथून दुसरा ट्रॅव्हर्स स्टार्ट होतो. हा ट्रॅव्हर्स आपल्याला सेफ पॉईंटकडे घेऊन जातो. ही व्हॅली nagphaniचा डोंगर आणि सबमरीन पॉईंटच्या मधली व्हॅली आहे. इथे देखील जी पायवाट आहे ती खरंच खूप छोटी आहे. आता मी हातामध्ये घेतलेला तो होता इन्स्टा 360.
कधीकधी आपल्याला असं वाटतं की rappelling झालं म्हणजे सगळं झालं. नाही, आपल्याला बेस पॉईंटला पोचायचं असतं आणि त्यासाठी काही वाटा सोप्या असतात तर काही अवघड. मला वाटलं नव्हतं rappelling झाल्यानंतर इथली ही पायवाट एवढी अवघड असेल. खरंच खूप निमुळती आणि छोटी पायवाट होती ही. त्याचबरोबर ह्या पायवाटांच्या आजूबाजूला काटेरी झाडं आणि झुडपं होती आणि त्यामुळे बरेचसे स्क्रॅचेस आपल्या हातापायांवरती येतात आणि त्यामुळे मी सजेस्ट करीन फुल स्लीव्सचे टी शर्ट आणि फुल पॅन्ट घालून यावे. आता मी पोचलेलो सेफ एरियामध्ये, जिथे माझी बाकीची टीम आमची सगळ्यांची वाट बघत होती. तिथून तुम्ही कुरवंडे गावात जायला सुरू करू शकता. वाटेमध्ये नेहमीप्रमाणे मी प्लास्टिक गोळा करत निघालो, कारण मला प्लास्टिक बघायला अजिबात आवडत नाही. हा निसर्ग खरंच खूप सुंदर आहे आणि तुम्हाला जर का परत इथे यायचं असेल, ह्या सुंदर निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर स्वच्छ ठेवायला शिका. तुम्ही जर का प्लास्टिक येताना घेऊन येऊ शकता तर जाताना घेऊन देखील जाऊ शकता. rappelling केल्यानंतर बेसवरती नितेश दादांनी खेचताना मी चुकून तापलेल्या वायरीवरती पाय दिला. ही वायर फ्रिक्शनमुळे गरम होते आणि शॉर्ट्स घातल्यामुळे त्यावर मी पाय दिला व मला थोडासा चटका बसला. जस्ट एक प्रिकॉशनरी मेजर म्हणून सांगतोय, फुल पॅन्ट्स रॅपलिंगमध्ये घालत जा. तर ही होती माझी टीम ज्यांच्याबरोबर मी हा अनुभव घेतला. स्वप्नील दादा, पेडणेकर काका, ध्रुव पेडणेकर आणि पल्लवी ह्यांच्याबरोबर खरंच खूप मजा आली. महादुर्ग ॲडव्हेंचर्सला खरंच खूप धन्यवाद. एक सुंदर ट्रिप त्यांनी ऑर्गनाईज केलेली, एक सुंदर रॅपलिंगचा इव्हेंट झाला, मला मजा आली. जर का तुम्हाला फोबिया नसेल, तुम्ही रॅपलिंगचा अनुभव आधी घेतला असेल तर नक्की ड्युक्स नोजचं rappelling पूर्ण करा, मजा येते. तर हा होता माझा ड्युक्स नोजच्या रॅपलिंगचा अनुभव. नागफणीवरनं दिसणारा हा सुंदर सह्याद्रीचा अनुभव मी घेतला. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. जर का तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भन्नाट असे अनुभव, नवीन असे अनुभव तुम्हाला माझ्या या चॅनलवरती पाहायला मिळतील आणि नक्कीच माझ्या व्लॉग्सची थोडीफार मदत तुम्हाला देखील होईल. तर भेटूया नवीन एखाद्या व्लॉग सकट, नवीन डेस्टिनेशन सकट. तोपर्यंत जय शंभूराजे, जय शिवराय.